रिपब्लिकन सेनेचे अध्यक्ष आनंदराज आंबेडकर यांनी अमरावतीमध्ये कार्यकर्ता आणि पदाधिकारी मेळावा घेतला. अमरावती लोकसभा निवडणुकीत आनंदराज आंबेडकर यांनी लोकसभा निवडणूक लढवल्यानंतर ते प्रथमच अमरावती दौऱ्यावर आले होते. अलीकडे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना शिंदे गटासोबत आनंदराज आंबेडकर यांनी युती केल्यानंतर आगामी काळात रिपब्लिकन सेना पक्षाची भूमिका, वाटचाल काय असेल याबाबत त्यांनी कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांना संबोधित केलं. अमरावती महानगरपालिकेत महायुतीमध्ये आपल्याला सुद्धा जागा मिळेल, त्या अनुषंगाने तयारीला लागा. तसेच ग्रामीण भागातील जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपंचायत या निवडणुकीत सुद्धा आपल्याला निवडणूक लढवायची आहे, त्यासाठी संघटन मजबूत करा, असं देखील आवाहन आनंदराज आंबेडकर यांनी या मेळाव्यामध्ये केलं.
बरोबर नव्हतं, त्यामुळे त्याचे पक्षप्रवेशाचे सोहळे प्रत्येकाला एक मफलर देऊन तो कार्यक्रम झाला आणि त्यामुळे संपूर्ण आमचं जे एक प्रकारे प्लॅनिंग होतं ते कोलमडलं. त्यामुळे मी खरंच तुम्हा सर्व अमरावतीकरांचा इतका वेळ थांबला त्यामुळे ऋणी आहे की आज खऱ्या अर्थानं अमरावतीचे कार्यकर्ते परत एकदा जोमानं आता येणाऱ्या या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या इलेक्शनमध्ये कामाला लागलेले दिसत आहे. कारण एवढा वेळ झाला तरी आपण एवढ्या मोठ्या संख्येने अजूनही उपस्थित आहात. मला सांगितलं 1 वाजता कार्यकर्ते जमा लागले होते, आता 6 वाजून गेलेले आहेत. तेव्हा मी आपल्याला मनापासून धन्यवाद देतो. आता महत्वाचा विषय आहे तर आज युतीचा विषय आहे की आपण युती करावी की नाही करावी. आज आपण पाहतो की या देशामध्ये मोठमोठे पक्ष, ते काँग्रेस असेल किंवा भारतीय जनता पक्ष असेल, हे सुद्धा युती केल्याशिवाय सत्तेवर येत नाही परिस्थिती आहे. असं असताना आज आंबेडकरी कार्यकर्त्यानं न युती करता किती वर्ष रस्त्यावरच्या लढाया लढायचे. अनेकांचे माझ्या समोर आहेत की अनेक कार्यकर्त्यांचे संसार धुळीला मिळाले, अनेक कार्यकर्ते उद्ध्वस्त झाले. अनेक लोकांनी मगाशी सांगितलं की आनंदराव साहेब इथे उभे असताना अमरावतीकरांनी वेगळा विचार केला. मला या गोष्टीचा मी जाऊन मुंबईत विचार केला की कार्यकर्ते का असं वागले, तेव्हा माझ्या लक्षात आलं कार्यकर्ता किती दिवस उपाशी पोटी लढणार आहे, जोपर्यंत त्याला पोटामध्ये काय मिळणार नाही युद्धामधला सैनिक सुद्धा उपाशी लढत नाही, त्याच पद्धतीने कार्यकर्ता सुद्धा उपाशी राहत नाही, ही परिस्थिती आहे. आणि त्यामुळं या कार्यकर्त्याला कुठेतरी भक्कम पायावरती उभं केलं पाहिजे, ह्याला कुठेतरी ताकदीनं सत्तेमध्ये नेलं पाहिजे. आणि म्हणून मी असं ठरवलं की आता इतके वर्ष बाबासाहेबांचा हा कार्यकर्ता रस्त्यावरची लढाई लढत तर अनेक वर्ष लढतोय, अनेक जणांसाठी लढतोय, वेगवेगळ्या प्रश्नावरती लढतोय, पण त्याला सत्तेच्या परिघामध्ये जाता येत नाही. अनेक वर्ष सत्तेपासून तो दूर दूर म्हणजे सत्तेच्या जवळ सुद्धा कुठे गेले नाही, ही परिस्थिती आहे. त्याला सत्तेपर्यंत घेऊन जायला पाहिजे. आणि जेव्हा तो खऱ्या अर्थानं स्वतःच्या पाय उभा राहील तेव्हा तो कार्यकर्ता आंबेडकर चळवळीला गतिमान केल्याशिवाय राहणार नाही. हा माझा जेव्हा विचार ठरला तेव्हा या कार्यकर्त्याला खऱ्या अर्थानं सत्तेमध्ये कोण घेऊन जाऊ शकेल याची चाचपणी केली. तेव्हा माझ्या लक्षात आलं की आजपर्यंत अनेक लोकांनी या समाजाला वापरलं, युत्या झाल्या एकतर झाला, परंतु मतदान ट्रान्सफर झालं नाही. एकच असा पक्ष आहे की जो पक्ष मतदान ट्रान्सफर करू शकतो आणि खऱ्या अर्थानं कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. एकदा वरतून आदेश आला की ते कामाला लागतात. आज मग तुम्ही पाहिलं असेल की वरून आदेश आला म्हणून त्यांचे जिल्हा अध्यक्ष, जिल्हा उपाध्यक्ष सुद्धा भेटायला आले. हे जे आदेशाने काम करतात, अत्यंत पक्की करतात. आपण पाहिलं अनेक वेळा आपल्या अनेक नेत्यांना काँग्रेसवाल्यांबरोबर युत्या केल्या, काय परिस्थिती झाली. आपलं मतदान त्यांना होतं पण त्यांचं मतदान आपल्याकडे येत नाही, ही परिस्थिती आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांना या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये खऱ्या अर्थानं जर इलेक्शन जिंकायचे असतील तर आपण ज्यांच्याबरोबर युती करतो त्यांचं मतदान सुद्धा आपल्याकडे आलं पाहिजे, ट्रान्सफर झालं पाहिजे. आणि म्हणून या सर्व गोष्टीचा सारासार विचार करून जे कार्यकर्ता म्हणून अत्यंत चांगल्या पद्धतीनं जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा सुद्धा त्यांची कारकीर्द अत्यंत जबरदस्त होती. ज्यांनी कुठेही काही घडलं की स्वतः मंत्रालयात बसून नव्हे तर स्वतः त्या स्पॉटवर जाऊन काम केलं. अशा एकनाथ शिंदेबरोबर आपण जायचं ठरवलं, त्याची चर्चा झाली, त्याला सांगितलं तुम्ही कार्यकर्ता आणि कार्यकर्त्याला कार्यकर्त्याची जाण असते. आज आंबेडकरी कार्यकर्ता अनेक वर्ष राजकारणामध्ये राजकारण तर तो करतो, रस्त्यावरच करतो, परंतु त्याला सत्तेमध्ये जाता येत नाही. त्यामुळं तुम्ही या राज आंबेडकर कार्यकर्त्याला जर साथ द्यायची तयारी असेल तर आम्ही तुमच्याबरोबर यायला तयार आहोत. आणि त्यांनी ते मान्य केलं. आणि म्हणून आपण रिपब्लिकन सेनेच्या वतीनं त्यांच्या बरोबर युती केलेली आहे. आज या युतीमधून काय मिळणार आहे? याच्यामधून मला आमदार काय खासदार काय मिळणार नाही, तर या समाजामध्ये असणारे जे कार्यकर्ते आहेत, जे उपेक्षित आहेत, ज्यांना अत्यंत प्रामाणिकपणे आंबेडकर चळवळ चालवतात, परंतु त्यांना आतापर्यंत सत्ता मिळाली नाही, त्यांना सत्तेवरती घेऊन जायचं या युतीमधून शक्य होणार आहे.